पावसाळ्यात रानामध्ये तसेच गवतामध्ये मोकळ्या जमिनीत रानभाज्या उगवतात आणि या रानभाज्या गवतावर वाढतात किंवा एखाद्या झाडावर त्यांचे वेल चढतात. या रानभाज्यामध्ये गोमाटी हे एक रानभाजी आहे. ह्या रानभाजीचा वेल असून या वेलावर छोटी छोटी तोंडल्यासारखी फळे लागतात. दिसायला जरी ही तोंडल्यासारखी असली तरी याची चव वेगळी आहे आणि ही भाजी औषधी आहे. अशी ही गोमाटीची भाजी आपण तोडून त्याची फळे आपण चिरून त्याची कांदा वगैरे घालून भाजी अतिशय रुचकर लागते आणि ही औषधी देखील भाजी आहे. तर ही भाजी आपण आपल्याला जर रानामध्ये सापडली तर आपण नक्की ती आणावी आणि त्या तोंडल्यासारख्या फळांची भाजी खूप छान लागते. तर आम्ही आम्हाला आम्ही आपल्याला या व्हिडिओद्वारा या गोमाटीची भाजीची माहिती दिलेली आहे. आम्ही आपल्याला आमच्या चॅनलद्वारा अशा विविध रानभाज्यांची माहिती दिलेली आहे. तसेच पाथरी, भारंगी अशा भाज्यांची देखील आम्ही माहिती आमच्या चॅनलवर टाकलेली आहे. तर आपण आमचे चॅनल नक्की पहा. आपल्याला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून रानभाज्यांची माहिती इतर लोकांनाही होईल आणि अशी ही औषधी भाजी इतरत्र देखील आपल्याला मिळत असते. तर या भाजीचा लोक उपयोग करतील आणि बऱ्याचशा गोष्टी यापासून आपल्याला आपल्या आरोग्यासाठी, आपल्या आरोग्य सुधारण्यासाठी आपल्याला करता येतात. तर आपण ह्या गोमाटीच्या भाजीचा आम्ही आपल्याला आज माहिती दिलेली आहे. पुन्हा एकदा आपण हा व्हिडिओ सर्वांना शेअर करावा ही विनंती. धन्यवाद.